हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hike. हाईकचा मराठीत अर्थ खूप मोठ्या अंतराची मौजे खातर केलेली पायरपेट, भटकंती, किंमती इत्यादीमधील वाढ, रपेटीवर जाणे, वनभ्रमण करणे, गिरिविहारास जाणे, किंमत इत्यादी खूप वाढणे होत आहे. हाईकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We went on a ten kilometer hike in the forest. दुसरा वाक्य आहे, The government have decided to hike the price of petrol with immediate effect. तिसरा वाक्य आहे, They met on a hike. चौथा आहे, The union demands a seven percent wage hike. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.